लंडनमध्ये होणाऱ्या काउंटी क्रिकेट स्पर्धेसाठी रत्नागिरीच्या अविराज गावडे यांची निवड झाली आहे. पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी अविराज गावडे याचं अभिनंदन करत त्याला लंडन दौऱ्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
आज रत्नागिरीसाठी, विशेषतः कोकणासाठी देखील आनंदाचा दिवस आहे की लंडनमध्ये जी काउंटी स्पर्धा क्रिकेटची होते त्याच्यासाठी अविराज गावडे हा तिथे खेळायला जातो आहे. महाराष्ट्रातनं दोनच मुलं हे तिथे खेळणार आहेत, दोनच मुलांची निवड झाली आणि म्हणून असोसिएशनमार्फत, रत्नागिरी जिल्ह्यामार्फत आणि विशेषतः कोकणामार्फत मी त्याचं अभिनंदन करतो, त्याला भविष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि भविष्यात अविराज आम्हाला भारताच्या संघामध्ये दिसावा या देखील आमच्या सगळ्यांच्या मार्फत त्याला शुभेच्छा आहेत.
मी खरं तर अगोदर रत्नागिरीकडून खेळायचो, त्यावेळी बिपिन सर, परत उदय सर प्लस किरण सर यांनी मला भरपूर सपोर्ट केला आहे. तर मग मी त्यांच्यामुळे आता भरपूर काय काय क्रिकेटचे सामने वगैरे खेळू शकलो होतो. तर मी तसंच मी मुंबईला पण मॅचेसला वगैरे जात होतो. तर मग तिथे मग माझ्या मॅचेसमधून मग ते परफॉर्मन्स बघून त्यांनी मला सिलेक्ट केलं. म्हणजे मी काउंटी क्रिकेटसाठी सिलेक्ट झालो आहे. तर मग त्यात ह्यांचा भरपूर म्हणजे त्यांनी चांगला सपोर्ट केला मला, त्यामुळे मग मी त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स करायला आलो होतो, कारण का ते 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 माझ्यासोबत होते. माझ्या म्हणजे मध्ये मी खाली परफॉर्मन्स करू दे किंवा वरती परफॉर्मन्स होऊ दे, पण ते काय माझ्यासोबत होते, त्यामुळे मग त्यांनी चांगला सपोर्ट केला आहे माझा.
किती दिवस तू तिकडे राहणार आहेस आणि कशा सामने?
तिथे मी 4 महिन्यासाठी राहणार आहे आणि 4 महिन्यात माझे मिनिमम तरी आधी 40 मॅचेसचं मला स्केड्यूल आलेलं आहे. तर ते 40 मॅचेस जे आहेत ते 16 काउंटी लीगच्या मॅचेस आहेत आणि तर 14 प्रीमियर लीगच्या मॅचेस आहेत आणि 10 काउन्सिलच्या मॅचेस आहेत. तर मग जे की काउंटी लीग ही सर्वात मोठी लीग आहे तिकडची, जी की युरोपियन कंट्रीजची सिलेक्शन टुर्नामेंट असते, जेणेकरून की तिकडचे New Zealand, South Africa, England ह्या टीम्स ज्या बनवतात कंट्रीजच्या त्या असतात आणि त्याच्यात फक्त एकच प्लेअर हा बाहेरचा ओव्हरसीज खेळू शकतो, म्हणजे ज्याच्यात की एशियन टीम्स येतात आणि ऑस्ट्रेलिया वगैरे येते, मग त्यांच्यातून फक्त एकच प्लेअर एका टीममध्ये राहू शकतो.